नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. आशियाई बाजारातल्या मंदीच्या तडाख्यात आज मुंबई शेअर बाजार निर्देशांकात तब्बल सोळाशे पंचवीस अंकांची ऐतिहासिक घसरण झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही तब्बल चारशे एक्क्याण्णव अंकांची घसरण झाली. यामुळे गुंतवणूकदारांचं सुमारे सात लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. दहा मोठ्या कंपन्यांना याचा फटका बसलाय. चीनी युआनच्या अवमूल्यनामुळे चीनची अर्थव्यवस्था संकटात सापडल्याच्या पार्श्वभूमीवर ही घसरण झाली आहे. शेअर बाजारात घसरण झाल्याचा परिणाम रुपयाच्या मूल्यावरही झाला. आशियाई बाजारातल्या मंदीमुळे बँका आणि आयातदारांकडून डॉलरची मागणी वाढल्यानं आंतरराष्ट्रीय चलन बाजारात रुपयाच्या मूल्यात सहासष्ट पैशांची घट होऊन ते सहासष्ट रुपये एकोणपन्नास पैसे प्रति डॉलर इतकं झालं. कच्च्या तेलाच्या दरातली घसरण सुरूच असून आज आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे दर प्रति बॅरल चाळीस डॉलरच्या खाली आले. जगातल्या इतर अनेक अर्थव्यवस्थांच्या तुलनेत आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती खूपच चांगली असून अर्थव्यवस्थेशी संबंधित बृहत आर्थिक घटक नियंत्रणात असल्याचा दिलासा रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी देशातल्या बाजारांना दिला आहे. शेअर बाजार आणि रुपयातल्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत भारतीय बँकर संघटना आणि फिक्कीनं आयोजित केलेल्या चर्चासत्रात बोलत होते. देशामध्ये ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी वापरात आणण्यासाठी तब्बल तीनशे ऐंशी अब्ज डॉलरचा परकीय चलनसाठा आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती मदनलाल लक्ष्मणदास ताहिलियानी यांनी आज राज्याचे नवे लोकायुक्त म्हणून शपथ घेतली. राजभवन इथं झालेल्या एका कार्यक्रमात राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी ताहिलियानी यांना पदाची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. जैन धर्मियांच्या संथारा आणि यमसल्लेखना व्रताला आत्महत्या मानून त्यावर न्यायालयानं बंदी घातल्यानं जैन धर्मियांनी या निर्णयाला जोरदार विरोध केला आहे. जैन धर्मातले साधू हे व्रत स्वेच्छेनं करतात, त्यामुळे त्याला आत्महत्या ठरवणं म्हणजे धार्मिक आचरण करण्यावर आडकाठी आणण्यासारखं आहे, अशी भावना या समाजानं व्यक्त केली आहे. या निर्णयाचा न्यायालयानं पुनर्विचार करावा आणि जैन धर्मियांचं स्वातंत्र्य अबाधित राखावं या मागणीसाठी आज कोल्हापूर, हिंगोली, बीड, सोलापूर आणि इतर अनेक ठिकाणी जैनांनी निषेध मोर्चे काढले. युवकांच्या हाताला काम देण्यासाठी भाजपा सरकारनं देशात कौशल्य विकासाचा उपक्रम राबवून देशाला नवी दिशा दिली असल्याचं प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं. जालना इथं फुलंब्रीकर नाट्यगृहात अहिर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हेही उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त आज नवी मुंबईत एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय मातंग सेवा संघानं हा मेळावा आयोजित केला होता. नवी मुंबईत अण्णाभाऊंचं स्मारक उभारण्याकरता मंजूर झालेल्या भूखंडावर ते आता लवकरात लवकर उभारावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज कोलंबो इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात श्रीलंकेचा दोनशे अठ्ठ्याहत्तर धावांनी धुव्वा उडवत भारतानं मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. आज सामन्याच्या शेवटच्या दिवशी दोन बाद बहात्तर धावांवरून डाव सुरू करणाऱ्या श्रीलंकेला भारताच्या फिरकी गोलंदाजांनी बचावाची कोणतीही संधी दिली नाही. चारशे तेरा धावांच्या लक्ष्याच्या ओझ्यासमोर श्रीलंकेचा डाव एकशे चौतीस धावात गडगडला. भारताला विजयासाठी एक गडी बाद करण्याची आवश्यकता असताना सामन्यात पावसाचा व्यत्यय आला. मात्र थोड्याच वेळात खेळ पुन्हा सुरू झाल्यावर भारतानं विजयाची संधी दवडली नाही. रविचंद्रन अश्विननं बेचाळीस धावा श्रीलंकेचे पाच गडी बाद केले. अमित मिश्रानं एकोणतीस धावा तीन गडी बाद करून त्याला चांगली साथ दिली. पहिल्या डावात शतक झळकावणाऱ्या लोकेश राहुलला सामनावीराचा किताब मिळाला. विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमध्ये कर्णधार म्हणून मिळवलेला हा पहिला विजय आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.